दिशा नव्या महाराष्ट्राची आपण पाहत आहात डी नाईन महाराष्ट्र न्यूज गेल्या अनेक दिवसांपासून येवला शहराच्या सार्वजनिक ठिकाणी उघड्यावर दारू पिणार यांनी उच्छाद मांडला होता या संदर्भात शहर पोलिसांना अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या दरम्यान पोलिसांनी रात्रीच्या सुमारास मुक्तानंद विद्यालय क्रीडांगणावर उघड्यावर दारू पिणाऱ्यांवर धडाकेबाज कारवाई केली असून त्यांना महाप्रसाद देऊन त्यांच्यावर गुन्हे देखील दाखल करणार असल्याची माहिती शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी दिली दरम्यान यापुढेही ही कारवाई सुरू राहणार असून यापेक्षाही कडक कारवाई केली जाईल असा इशारा दिला आहे जे नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख येवला अनिल भावारी पोलीस निरीक्षक येवला शहर पोलीस स्टेशन आज रोजी मुक्तानंद शाळा येते शाळेच्या मैदानात दारू पिऊन त्या ठिकाणी बाटल्या वगैरे इतर फेकून उपद्रव करणारे ह्या इस्मांना मी ताब्यात घेतलंय यापूर्वी शाळा मास्तरांनी नागरिकांना वेळोवेळी सांगितलं या ठिकाणी बसू नका शाळेतल्या मुलांना काच्यामुळे इजा होतात खेळाडूंना इजा होतात परंतु ते काय ऐकत नव्हते आज ही कारवाई केलेली आहे तसेच मी येवला शहरमधील ह्या उपद्रवी लोकांना एक आवाहन करतोय की तुम्ही श मुक्तानंद शाळेच्या आवारात किंवा हेलिपॅड गोशाळा मैदान या ठिकाणी दारू पिऊन उपद्रव करताना आढळला तर तुमची गळ केली जाणार नाही तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल